महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनं अनेक जिल्हे आणि त्यातली शेती याची वाताहत प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली. शेतीचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, काही ठिकाणी तो मोडकळीस आला, रस्त्यावर आला. अत्यंत आणीबाणीची परिस्थिती ही महाराष्ट्रामध्ये दिसते. आधी विदर्भ आणि मराठवाड्याला फटका बसला आणि सप्टेंबरच्या या अतिवृष्टीचा फटका सर्वात जास्त मराठवाड्यातल्या सात आठ जिल्ह्यांना बसलाय. या जिल्ह्यांसाठी काय पॅकेज सरकारचं आहे? मंगळवारची कॅबिनेट मीटिंग झाली, बैठक झाली, मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली? जी मदत देऊ केलेली आहे ती पुरेशी आहे का? आणि ऑगस्ट जुलै ऑगस्ट महिन्यासाठी जी काही मदत दिली आहे ती खात्यामध्ये पोहोचली का शेतकऱ्यांच्या? आणि सप्टेंबरच्या मदतीचं नेमकं काय? आत्ताच्या घडीला तात्काळ राज्य सरकारनं मदत द्यायला पाहिजे होती, ती दिली का? यासाठी आमच्या NavaRashtra दैनिकाचे राजकीय प्रतिनिधी, ज्येष्ठ प्रतिनिधी प्रशांत बारसिंग आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. आता ही जी काही बैठक, ही जी काही मदत दिली, वेगवेगळे आकडे साधारणतः आपल्याला पाहायला मिळत आहेत. नांदेड जिल्ह्यासाठीची अतुल सावेंचं एक पत्र आम्हाला दिसतंय की त्यांनी काही मदत दिलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मदत एक हजार कोटीचा एक आकडा पुढे आलाय. थोडं कन्फ्युजन वाटतंय याच्यामध्ये.
आता आपण बघू शकतो की जसं मराठवाडा तुम्ही म्हटल्याप्रमाणे संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि त्या अनुषंगानं विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कर्जमाफीची मागणी होते.
हा हा
उद्धव ठाकरेंनी दहा हजार कोटी रुपये तातडीनं शेतकऱ्यांना मदत करा म्हणून मागणी केलेली आहे.
बरोबर.
शरद पवारांनी आज पुण्यामध्ये की केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना प्रभावीपणे राबवून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी केली आहे. अशा ह्या विरोधकांच्या मागण्यांच्या प्रेशरखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीतून काहीतरी ठोस निर्णय होईल हे अपेक्षित असताना मदत व पुनर्वसन विभागानं एक शासन निर्णय जारी केला आहे की ज्याच्यामध्ये राज्यातील एक शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं त्यांनी एक पॅकेज घोषित केलेलं आहे. मात्र ही मदत एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी ही जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीसाठी आहे. सप्टेंबर महिना सप्टेंबर महिन्यामध्ये पण पूरस्थिती भरपूर झालेली आहे, पण सप्टेंबर महिन्याचे ज्या वेळेला पंचनामे येतील त्यानंतर सप्टेंबर महिन्यातली ही मदत जाहीर होईल. मग ती किती असेल हे म्हणजे अद्याप तरी त्याचं काही चित्र स्पष्ट होणार नाही. परंतु सध्या शेतकऱ्यांना एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी मदत जाहीर करून सरकारनं दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जो हा जी आर बेसिकली राज्य सरकारनं काढण्याचा निर्णय घेतलेला आहे, हा जी आर संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे का? जुलै आणि ऑगस्टमध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचं सर्वात जास्त शेतीचं नुकसान झालं. अक्षरशः शेतीचा भूगोल बदलून गेला, शेती सुपीक ती खरवडून गेली माती, इतकं भयंकर नुकसान झालेलं आहे.
होय,
बघा, शेतीचं आणि पिकांचं नुकसान होणं प्रशांतजी आपण समजून घेऊ शकतो, पण शेतीचा भूगोल बदलणं, शेतीतली माती खरवडून निघून जाणं किंवा शेती खरवडली जाणं किंवा तिचा सगळा पोत बदलणं, टेक्स्चर बदलणं हे जास्त नुकसान आहे. हे म्हणजे अनेक काळासाठी होणारं नुकसान आहे, कारण शेती तयार व्हायला मुळातच खूप वर्ष लागतात.
बरोबर आहे. आता मुद्दा मनोज तुम्ही जो विचारला की विदर्भातलं शेतीचं ज्या पद्धतीनं शेती खरवडून गेली किंवा काय, तर ही जी मदत आहे एक हजार तीनशे एकोणचाळीस करोड रुपयाची जी काही मदत आहे ही अत्यंत तुटपुंजी आहे, ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे.
हा, अच्छा, काही डिटेल आहे आपल्याला वाचून दाखवता येईल?
आणि आता तुम्ही जर हा मी डिटेल तुम्हाला सांगतो, जसं आता तो आपण तुम्ही विचार विचारला मला प्रश्न की विदर्भामध्ये इतकी वाईट अवस्था आहे आणि मग विदर्भामध्ये वाईट अवस्था असताना नागपूर विभागासाठी फक्त तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची मदत आहे नागपूर विभागासाठी. त्याच्यामध्ये अमरावती विभागासाठी ही पाचशे पासष्ट कोटी रुपयांची मदत आहे. म्हणजे ह्या मदती या अत्यंत तुटपुंज्या आहेत, अमरावतीला जास्त आहे.
एकीकडे नागपूरला कमी आणि अमरावतीला जास्त, कारण त्या पट्ट्यात नुकसान खूप झालं.
हा, आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासन हे शासन स्तरावर जरी काम करत असलं तरी महत्त्वाचा राज्यातील शेतकऱ्यांना जो काय महत्त्वाचा दिलासा मिळणार आहे तो दिलासा म्हणजे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अतिवृष्टी झाल्यानंतरच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीम सरकार कसं तातडीनं अंमलबजावणी करेल त्यावेळेला शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
हा हा अच्छा.
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारच्या योजना ज्या आहेत ते पंतप्रधान फसल बीमा योजना आहे. पंतप्रधान फसल बीमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना पीक पीक नुकसानीवरती त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या प्रीमियममध्ये सोयाबीन आणि कापूस असेल तर दोन टक्के त्यांना सूट मिळणार आहे. पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर अनुदान स्वरूपात नुकसान भरपाई मिळणार आहे. हे केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या सुद्धा योजना आहेत, राज्य सरकारच्या एस डी आर एफच्या योजना आहेत.
अच्छा
आणि सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे राज्य सरकारची फळ पीक लागवड योजना जी आहे ही खूप वर्षापूर्वी ही योजना अस्तित्वात आलेली आहे. उदाहरणार्थ जर फळबाग जर नष्ट झाले असेल तर त्या शेतकऱ्याला मोफत ती रोपं मिळतात. शेतकऱ्यांना त्यांचं पूर्णपणे फळ येईपर्यंत शेतकऱ्यांना त्या त्याच्या शेतामध्ये त्या झाडाचे सांगोपन करायचं आहे आणि सरकार हा हे दररोज त्याला अनुदान देणार आहे रोजगार म्हणून शेतकऱ्याला.
अच्छा,
म्हणजे शेतकरी स्वतःच ते झाड उगवणार आहे त्या ठिकाणी, पण सरकारनं पैसे द्यायचे आहेत. ह्या अत्यंत चांगल्या योजना आहेत आणि ह्या योजना जोपर्यंत सरकार अंमलबजावणी करत नाही, सरकार आणि प्रशासन जोपर्यंत पळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा मिळणार नाही.
हां, म्हणजे एक तर म्हणता येईल आपल्याला की जी तातडीची एक मदत खात्यामध्ये जमा करण्याची आपल्याकडे कुठलीही एक सिस्टम अजूनपर्यंत विकसित होऊ शकली नाही. यावेळचा मराठवाड्यातला जो पाऊस आहे किंवा धाराशिव मधला जो पाऊस आहे तो खूप मोठा आहे आणि एवढी ढगफुट ढगफुटी, अतिवृष्टी ही धाराशिव किंवा लगतच्या जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी कधी पाहिली नव्हती. मुळात काही जिल्ह्यांमध्ये तर पाऊसच पडत नाही, दुष्काळ सांगोला म्हणजे हा दुष्काळग्रस्त भाग आहे आपण असं म्हणतो. सो तातडीनं मदत देण्याची एखादी प्रणाली विकसित का होऊ शकली नाही? इथे राज्य सरकारची आणि प्रशासनाची उदासीनता आपल्याला दिसते का?
उदासीनता आपण समजा पन्नास पन्नास टक्के म्हणू शकतो. कारण काय की जसं आता तुम्ही उल्लेख केला की ह्या विभागामध्ये अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण होईल हे हवामान खात्याला सुद्धा कधी अनेकदा अंदाज आलेला नाही. त्याच्यामुळे प्रशासन आणि सरकार सुद्धा गडबडून गेलेलं आहे. म्हणून विरोधकांकडून होणाऱ्या मागण्या आणि सरकार पातळीवरती होणारे पंचनामे हे पंचनामे कसे तातडीने होतील आणि मग केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांमधून सरकार म्हणजे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल ह्याच्यावरती शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल हे संपूर्ण पुढे अवलंबून असेल.
ठीक आहे. आणि मुळात केंद्र सरकारची मदत मिळावी यासाठी राज्य सरकारकडून काही प्रयत्न सुरू आहेत का?
राज
आणि जर प्रयत्न असतील तर ते आतापर्यंत काय झालं? म्हणजे बराच काळ होऊन जाईल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरची तारीख जर आपण आता पाहिली तर आजची तेवीस तारीख आहे, पुढे ती मदत कधी मिळेल? म्हणजे हा जर एक काळ लोटून गेला तर शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं, बरेचदा त्यांची घरही सगळी उद्ध्वस्त झालेली आहे, शेती उद्ध्वस्त झाली, पिकांचा काही कुठे काही पत्ता नाही आहे. जरी पीक वाचलं असेल तरी त्याला काही खास मोल भाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किंवा बाजारामध्ये मिळणार नाही आहे. असा दुहेरी तिहेरी चक्रामध्ये आजचा शेतकरी आपला महाराष्ट्रातला सापडलाय.
बरोबर आहे. आता तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं आज कॅबिनेट बैठक झाली. कॅबिनेट बैठकीमध्ये काय नेमकी चर्चा झाली, कुठले निर्णय घेतले ते अद्यापर्यंत आपल्याला कळलेले नाहीत. मुळात तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्येच निर्णय घ्यायला हवा घ्याय घेणं अपेक्षित आहे की केंद्र सरकारकडे तातडीने मदत मागण्याचा प्रस्ताव आजच तयार करून तो पाठवणं आवश्यक आहे. मात्र सरकारनं काय त्याच्यावरती निर्णय घेतलाय माहित नाही, परंतु आज जरी निर्णय घेतला नसेल तरी उद्या परवा निर्णय हा सरकारला घ्यावा लागेल. केंद्राच्या मदतीशिवाय शेतकऱ्याला किंवा सामान्य जनतेला ज्यांचं नुकसान झाले त्यांना दिलासा देणं इतकी ताकद राज्य आर्थिक ताकद राज्य सरकारची नाही, त्यामुळे केंद्राची मदत ही निश्चितपणानं आवश्यकता आहे आणि तो प्रस्ताव सरकारनं तातडीनं केंद्राकडे पाठवणं गरजेचं आहे.
जी एक दुसरा महत्वाचा मुद्दा की म्हणजे काल रात्रीपासून ही चर्चा सुरू झाली की महाराष्ट्राचं कॅबिनेट आणि मंत्रिमंडळ असं खडबडून जागा झाल्यासारखं वाटतंय का आपल्याला? कारण कॅबिनेट बैठकीमध्ये अजित पवार होते किंवा नाही आपल्याला कळलं नाही, असतीलच, आणि ते ताबडतोब इतर सगळी कार्यक्रम रद्द करून सोलापूरच्या दौऱ्यावरती जाणार आहे. त्याच अजित पवारांचं नागपुरामध्ये चिंतन शिबिर झालं अलीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या सर्वांना की तुम्ही ताबडतोब नुकसानग्रस्त भागांचे दौरे करा. एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांनीही पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की आमच्या सगळ्या शिवसेनेच्या मंत्र्यांना आम्ही जिल्ह्याच्या त्या त्या नुकसानग्रस्त भागाचे दौरे करायला पाठवलं होतं. म्हणजे एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे की सर्व मंत्री आता राज्याच्या दौऱ्यावर, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या दौऱ्यावरती जाणार आहेत. अलीकडे का नाही झालं? अगोदर का नाही झालं? अगोदर राज्य सरकारला का मंत्र्यांकडून माहिती नीट मिळाली नाही? किंवा काही गेले, जयकुमार गोरे म्हणे सलाईन काढून शेतकऱ्यांच्या मदतीला धावले, ओमराजे निंबाळकर सारखे खासदार शिवसेनेचे ते म्हणे अगदी पाण्यात उतरले आणि मदतीला धावले, उद्धव ठाकरेंनी त्यांना कौतुकाचा फोन केला वगैरे वगैरे. कॅबिनेट खडबडून जागा झालं का?
कॅबिनेट शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर कॅबिनेट खड खडबडून जागा झाले. मुळात हे कॅबिनेटला किंवा सरकारला किंवा मंत्रिमंडळाला ह्याच ह्या गोष्टीचा अंदाज यायला हवा होता, परंतु नेहमीच्या पद्धतीनं चालढकल करणे आणि ज्या वेळेला एखादी घटना दुर्घटना घडती त्यावेळेला जागं होणं हे सातत्यानं सरकार पातळीवरती ह्या अशाच गोष्टी दिसून आपल्याला आलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं की एवढं नुकसान झाल्यानंतर सगळं मंत्रिमंडळ आता त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ठिकाणी ते पालकमंत्री आहेत तिकडे किंवा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये दौरे आता इथून पुढं करतील आणि लोकांचा जो नुकसानग्रस्त भाग आहे त्या लोकांचा रोष कमी कसा होईल अशा पद्धतीने त्यांना दौऱ्याची आखणी करावी लागलेली आहे.
खूप धन्यवाद. याचं कारण असं की मंत्री गिरीश महाजन म्हणे विदर्भाच्या दौऱ्यावर होते आणि तिथे शेतकऱ्यांचा रोष त्यांना पत्करावा लागला किंवा त्याचा सामना करावा लागला. जनतेच्या रोषाला राज्य सरकारला वेगवेगळ्या भयंकर नुकसान नुकसानीमध्ये किंवा जिथे नुकसान झालं तिथे त्याचा सामना करावाच लागला, सरकार कोणाचंही असो. खूप धन्यवाद. NavaRashtraचे ज्येष्ठ पत्रकार प्रशांत बारसिंग हे आमच्यासोबत पहिल्यांदा आम्ही त्यांना जोडून घेतलं या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? ही अत्यंत महत्त्वाची, अत्यंत सिरियस चर्चा आणि या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकाल. तुमची मतं काय, वेगवेगळ्या भागामध्ये किती नुकसान झालं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. आणि तुम्ही जर NavaRashtra आमचं डिजिटल चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही तिथे बटन दाबा, तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. याशिवाय फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा या डिजिटल प्लॅटफॉर्मचं तुम्ही त्याला फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.